तर नमस्कार, मी भाग्यश्री या लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेलच की तुम्हाला मी म्हटलं होतं की आपण namsmaran karuyat आपल्या देशातील सैनिकांसाठी. तर त्यासाठीच मी आत्ता लाईव्ह आलेली आहे. तर देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे मी आत्ता आणि जरा थोडंसं लवकरच म्हटलं जावं. तर चला तर मग आपले देशाचे सैनिक आहेत, तर जे जिथं म्हणजे त्यांची सेवा चालू आहे त्यांच्यापर्यंत आपल्या मनातून तो आवाज गेला पाहिजे. आपण ज्या वेळेस देवाचं नाव घेऊ तर त्या त्यावेळेस त्यांना आठवलं पाहिजे, जेणेकरून आपली जी सेवा आहे तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आपण आहे ना नामस्मरणाला स्टार्ट करूयात. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. तर एवढं जरी आपण namsmaran थोड्या वेळ केलं तर देवापर्यंत आपली प्रार्थना सहज पोहोचेलच. तर देवाला हीच प्रार्थना आहे आपल्या सर्वांची की जे सीमेवरती आता फौजी लढत आहेत तर त्यांना सुखरूप परत येऊ दे सर्वांना आणि हे युद्ध जे आहे ते लवकरात लवकर बंद झालं पाहिजे, एवढीच आपण प्रार्थना करूयात पांडुरंगाकडे. आणि अशी सेवा जर आपण रोज केली घरामध्ये देशातील सैनिकासाठी, कोणताही namsmaran करा तुम्ही, जे जवान आहेत सीमेवरती लढते त्यांना आठवू नये ना अशी सेवा करायची, तर नक्कीच आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचेल. चला तर मग आता उद्याच्याला आणखीन आपण सेवा करूयात. आता भेटते तुम्हाला नंतरच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत असंच सर्वांनी सेवा करत राहा आणि घाबरू नका, सर्वांनी स्ट्रॉंग राहा. चला बाय बाय. हाय सर्वांना, हाय. तर सकाळचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पहा. तर मी ना आपल्याला namsmaran करायचे त्यासाठीच लाईव्ह आलेले होते. जर कुणा पाहिला नसेल व्हिडिओ तर नक्की पहा तुम्ही सकाळचा व्हिडिओ, कशासाठी लाईव्हला आले होते ते. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि उद्याच्या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.